सकाळी फेरफटका मारायला आली आणि चला मी तुम्हाला असं शेतात घेऊन जाते, कारण आहे ना काल मका नेलेला आहे आणि हे बघा टरबूज इथपर्यंत आलेली आहे.
चला मी तुम्हाला आपला मका दाखवते, किती नेला किती राहिला. तर एवढा सगळा हा मका नेला आहे आणि बाकीचा तो बघा तो, तो तेवढासा राहिलेला आहे, अगदी थोडासा. तर आज घेऊन जातीन ते, म्हणजे मग हे शेत आता मोकळं होईन आणि इथं मग खतं वगैरे टाकायला आता उन्हाळ्यामध्ये हेच काम आहे राहणार, खतं वगैरे टाकायचे. आणि मागच्या वेळेस ह्याच टायमाला आपण इथं भुईमूग लसूण वगैरे केलेला होता इथपर्यंत, विहिरीपर्यंत, तर तिथपर्यंत तीळ वगैरे सर्व मेथी शेपू भरपूर लावलं होतं. हे पाय असे फुलं असतं बरं का, हे डाळिंबाचं फूल कसं असतं बघा. आता याला औषध मारेले म्हणून मी हात लावत नाही आहे, मी असं दाखवते तुम्हाला बघा. अशा लाल कलरचं फुल आणि याच्यातूनच फळ तयार होतं. सव्वा सात वाजलेले आहे आणि सूर्याचं मस्त सूर्य नारायण आलेला आहे बघा, छान लाली लालमध्ये.
बाहेरून फिरून आलं म्हणजे घरामध्ये जायचंच नाही, तिथलाच खराट तिथूनच खराटा घ्यायचा आणि खर खर करून सगळं अंगण झाडायचं, चहूबाजूकडचं झाडायचं. हे माझं डेली काम. काल संध्याकाळी एका दवाखान्यातून आल्यानंतर तिला म्हटलं अगं काय खायचं ते पण सांग, कारण दिवसभर तिला आहे ना जेवणच गेलं नाही, कारण तोंडालाही चव नव्हती आणि अंगामध्ये हीट वाढलं होतं. मग दवाखान्यातून आल्यानंतर म्हटलं इंजेक्शन वगैरे गोळ्या वगैरे दिल्यानंतर आपसूक भूक लागते. मग आई म्हणाली की काही नाही, फक्त एक दोन चपात्या दे काकांना आणि भात दे, बस तेवढंच मग मी केलं ना. आणि आता विचारते तिला,
बरं आहे का ग? हा गरम झालं?
मी सकाळी फिरायला गेली ना तर मी खूप भरभर चालणार होते, त्याच्यामुळे मी स्वेटर घातला आणि तिला असं वाटतं की हिला थंडी वाजते आणि मला का गरम होते, म्हणून म्हणते की इतकं गरम होतंय, थंडी तर वाजायला पाहिजे ना. हां, सकाळी अगदी थोडीशी काहीतरी किंचित थंडी असते, असं खूप पण नाही की थंडी वाटते, नॉर्मलमध्येच असतं. आणि आता हे जे पान आहे हे भरायचं आणि खड्ड्यामध्ये नेऊन टाकायचं आहे, कारण काल तर मी ना खरंच काल माझा दिवस सगळा भांडी घासण्यामध्ये गेला आणि त्याच्यामुळं मला हे काही सगळं करता काही आलं नाही. दिवसभर ते पापड वगैरे पण बाहेर वाळत घातले. त्यानंतर आशू आणि मग बहीण आणि त्या आल्या होत्या आणि म्हटलं की आता हे सगळं भरायचं सगळं, आणि कारण काय हे रोजचेच पानं पडू राहिलेली आहे, मग हे रोज किती ढिगारा करायचा. आज मला आंब्याच्या झाडांना सगळीकडे इकडं पाणी द्यायचं आहे.
आता इकडचा पण ढिगारा आहे, हे ढिगारा खूप नाही आहे पण आहे. हे बघा सगळे पारिजातकाचीच आहे पानं त्याच्यामध्ये. आणि आता हे टाकून येते.
ओ आर एस पेलं का ग? ओ आर एस पेलं काय नाही, दिवसभर पी, अंगातलं हीट कमी होईल. ॲसिडिटी वाढली असेल खूप. चला आता मस्तपैकी आपण एक रांगोळी काढूया. थोडंसं पाणी मारते मी.
नऊ ते पाच काढत आहे मी. एक चार पाच सहा सात आठ नऊ. रांगोळी हा भारतीय उपखंडामधून निर्माण झालेली एक कला आहे, एक प्रकारे, ज्यामध्ये चूर्ण केलेली जी चुनखडी असते, लाल गेरू किंवा कोरडे तांदळाचे पीठ, रंगीत वाळू, क्वार्ट्ज पावडर, फुलांच्या पाकळ्या आणि रंगीत खडक यासारख्या सामग्रीचा वापर करून जमिनीवर किंवा एखाद्या टेबलटॉपवर नमुने तयार केले जातात आणि त्यामध्ये मस्तपैकी असे रंग भरले जातात. आता अनेक हिंदू घरामध्ये ही रोजचीच प्रथा आहे. तथापि हे बनवणे बहुतेक म्हणजे कसं सण आणि इतर महत्त्वाच्या उत्सवांसाठीच हा हे राखीव असतं, कारण इतर वेळेस आहे ना ते खूप वेळ खाऊ वाटतं. मग रांगोळ्या सामान्यतः कधी काढली आपण म्हणजे जास्तीत जास्त सगळ्यांच्या दारामध्ये कधी पाहतो, दिवाळी किंवा तिहार, ओणम, पोंगल, उगादी आणि भारतीय उपखंडामध्ये इतर हिंदू सणामध्ये बनवले जातात आणि बहुतेक दिवाळीच्या वेळेसच बनवल्या जातात. आता याच्यामध्ये पारंपरिक पद्धती आणि डिझाईन पद्धतीने अशा रांगोळ्या असतात, त्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित केल्या जातात. खरं म्हणजे रा सर्वात जुनी रांगोळी म्हणजे कोणती? चौकपूजन हा भारतातील रांगोळीच्या सर्वात जुन्या प्रकारापैकी एक आहे. हे गव्हाचं पीठ, सिंदूर आणि हळद ह्यापासून ह्या यांच्या मिश्रणापासून बनवली जाते. आणि आता आपल्या भारतामध्ये अशा कोणकोणत्या राज्यामध्ये हे रांगोळी जास्त प्रसिद्ध आहे तर बघा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये दररोज जमिनीवर किंवा मजल्यावर रांगोळी किंवा कोलम काढले जातात. डिझाईन्स भौमितिका करायच्या असतात, काही सममिती आहे. तर सामान्यतः जी पावडर क्वार्ट्स असते, तांदूळ पीठ किंवा स्लरी वापरली जाते.
रांगोळीची कला किती जुनी आहे बरं. रांगोळीचा म्हणजे अर्थ संस्कृतमध्ये रंगाचा एक ॲरे आहे. ही पारंपरिक भारतीय कला आहे जी आर्य पूर्व काळापासून सुमारे पाच हजार वर्षापूर्वीची आहे. रांगोळी हा शब्द संस्कृत शब्द रंगवलीपासून आलेला आहे. तर चला आपण इतर राज्यामध्ये याला काय काय म्हणतात तर बघूया. महाराष्ट्रामध्ये याला रांगोळी म्हणतात. आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये याला मुग्गू म्हणतात. कर्नाटकामध्ये रांगोळी आणि रांगोळीच म्हटले जातं. तामिळनाडूमध्ये कोलम म्हटलं जातं, तर राजस्थानमध्ये मंडनाम किंवा मंडस किंवा मांडणा. बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये याला अल्पना असं म्हणतात. बिहारमध्ये हरिपान किंवा अरिपान किंवा आरिपणा असं पण म्हटलं जातं. ओडिसा ओडिसामध्ये याला मुरुजा किंवा झोटी किंवा चिता असं म्हटलं जातं. छत्तीसगडमध्ये याला चौक पुराणा म्हटलं जातं किंवा छोवक पुराणा म्हटलं जातं. उत्तर प्रदेशामध्ये चौकपूजन, पंजाबमधील चौकपूर्णा, केरळमध्ये पुक्कलम, महाराष्ट्रामध्ये रांगोळी, अजून संस्कार भारतीमध्ये पण आहे म्हटलं जातं किंवा भारती, आणि गुजरातमध्ये साथिया किंवा गहुली, आणि उत्तराखंडमध्ये आईपण किंवा आयपण असं असं म्हटल्या जातं. म्हणजे अशा नावांनी ही रांगोळी त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये प्रचलित आहे. आता रांगोळी कोणकोणत्या पद्धतीने काढली जाते? ठिपक्याच्या स्वरूपात काढली जाते, डिझाईनमध्ये काढली जाते, पाच बोटांनीसुद्धा काढली जाते. शिवाय फुलांची पण रांगोळी असते किंवा धान्य वगैरे हे जास्त यांना मस्तपैकी रंग देऊन तांदूळाची सुद्धा अशी अख्ख्या अख्ख्या तांदूळाची किंवा धान्याची सुद्धा काढली जाते किंवा पाण्यावर सुद्धा काढली जाते. म्हणजे रांगोळी विविध पद्धतीने काढली जाते आणि खरंच दारापुढं काढल्यानंतर याची शोभा किती भारी वाटते की नाही. आणि ज्यावेळेस आपण पांढरी रांगोळी काढतो त्यावेळेस त्याच्यात हळदी कुंकू टाकणं गरजेचंच असतं. आता मी ही एवढी काढलेली आहे, आता मी हळदी कुंकू तर टाकणार आहे नंतर, पण त्या अगोदर हे जे सर्व टिपके आहे हळदी कुंकू त्याच्यामध्येच मला भरायचे, म्हणून मी जरा थोडेसे मोठे मोठे त्यामध्ये असे काढून घेत आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये असं हळदी कुंकूचं बोट किंवा असं थोडासा टिपका टाकता येईल. तर रंगीत रांगोळीमध्ये किती भारी दिसलं असतं की नाही. तर तुम्हाला आजचं हे रांगोळीविषयी थोडीफार माहिती सांगितली, कशी वाटली कमेंट करा. आता मी ही काढलेली आहे ठिपक्यांची रांगोळी, ही आहे नऊ ते पाच आणि ही अशी माझी पूर्ण झालेली आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे.
चला, आज मी काय बनवत आहे दाखवते. आता कसं बाजारात खूप वाटाणे येऊ राहिलेली आहे, हिरवे हिरवे वाटाणे, नंतर भेटतील की नाही, मग ह्या दृष्टीने मी आता सगळे काही जे रेसिपी आहे ना बरेचसे वाटाणे घालूनच रेसिपी बनवत आहे. इथून मागं मी वाटाणे घालून मटार मटार कचोरी बनवली, त्यानंतर वाटाणे घालून बरंच काल खिचडी बनवली, अजून वाटाणे वाटाण्याची एकदा भाजी पण बनवली आणि आता पण मी काय बनवत आहे वाटाणे घालून पालकाची भाजी. तर पालकाची भाजी मी कशी बनवून राहिलेली आहे हे मी तुम्हाला दाखवते. झटपट फक्त साहित्य दाखवते आणि जमलं तर कृती अशी झटपट साहित्य दाखवते आणि जमलं तर कृती ही अशी लांबूनच दाखवते, त्याच्यामुळे तुम्हाला कळून जाईल. तर चला, हे पहा, इथं वाटाणे सोलून ठेवलेली आहे मी आणि हे आहे शेंगदाणे, जिरं आणि मिरची यांचं वाटण केलेलं आहे आणि हे आहे आपलं बेसन पीठ आणि तिकडं शिजत आहे पालकाचे पालकाची भाजी. तर आता ही काढून घेणार आहे मी आणि याला फोडणी देणार आहे. तर मी टोमॅटो घालणार नाही आहे, घा नंतर घालणार आहे. काय करणार आहे, आधी ही भाजी बनवून घेणार आहे आणि त्याच्यातली आईला देणार आहे आणि नंतर मग मी माझा टोमॅटो घालून मग करणार आहे, असं काहीतरी करणार आहे. तर चला आता तर याच्यातलं जे तुम्ही हे बघतात ना, याच्यातला जो अर्ध पालक मी आता मिक्सरमधून काढला होता आणि ते मिक्सरमध्ये झा मिक्सरच्या झाकणात घेता येतच ते पर हातावर आलं होतं, ते लाल लाल झालं इथं. तर हे एक वाटलं आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा शिजायला टाकलं मी. असं आता टाकलं आहे तेल. इकडं बेसन पिठामध्ये मी थोडं पाणी टाकून हे कालून घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता छान असं खरपूस भाजून घेणार आहे. त्याच्यात मिरची पण मस्त तळली जाईल, याचा झणका पण जाईल आणि शिवाय शेंगदाणे पण म्हणजे मी कच्चेच दळलेले आहेत की त्याच्यामुळं मग हे जरा समजा तेलामधून काढल्यानंतर चव भारी लागते. पता नाही तेलाचा काय असा गुणधर्म आहे. आता हे जे आहे ना हे वाटाणे टाकून देत आहे मी. ते थोडेसे तडतडायला लागलेले आहेत, उडायला बसलीत म्हणून मी पटापटा हे असं सारखं हलवत आहे.
हे बेसन जे पीठ आहे ते यामध्येच टाकलं आहे, म्हणजे ते पण तेलामध्ये छान मस्त तळल्यासारखं होईल, परतल्यासारखं होईल. आता यामध्ये तर मी हिरवी मिरची टाकली, त्याच्यामुळं मग आता काही मी लाल तिखट वगैरे टाकणार नाही आहे. मी आता टाकणार आहे फक्त हळद, रंग छान येतो म्हणून. आता ह्याचमध्ये मी काय करणार आहे, मीठ पण टाकून घेत आहे चवीपुरता. आता मग मात्र थोडं थोडं करून टाकणार आहे. बघा रंग किती मस्त आलेला आहे. आणि आता ही उकळली का झाली भाजी. आता काही जास्त काही भाजी बनवत नाही आहे. मस्त खदखद उकळलेला आहे. आता याच्यातली भाजी मी आईला देते. हे पहा, वटाणा घालून केलेली मस्तपैकी पालकाची भाजी. किती वारं वाहू राहिलेलं आहे जवळजवळ सकाळी, म्हणजे असं आत्ताच आत्ता एक द एक दीड तासापासून आहे इतकं वारं चालू आहे सारखे, ते पानं बिणं तर आलेच मला, तर काही प्रश्नच नाही आहे. पण आज दुपारपासून खूप वारं आहे. चला आता बनवता बनवणार आहे संध्याकाळी, म्हणजे मग आता म्हटलं दुपारी ना आपण काय करू, हे जरा कोथिंबीर वगैरे ना निसून ठेवू. तर याच्या बनवायच्या आहे कोथिंबीराच्या भाकरी, म्हणजे तिखट भाकरी आपल्या थालपीठ बनवायचे आहे. तर निवडून ठेवावं म्हटलं. अक्का काल गेली होती दवाखान्यात, तेव्हा घेऊन आली होती कोथिंबीर भरली मोठी. तर कालच करायचं, सकाळी करायचं होतं, पण मग झालं रद्द. मग सकाळी संध्याकाळीच बरं आहे म्हटलं, गरम गरम दोन का महिना खाता येतात. मग मी काकांना अक्काला पण बनवते. तर आमच्या इकडं काही काही शेतकऱ्यांना सौर पॅनलचं काय म्हणतात अनुदान मंजूर झालेलं आहे, काही काहींनी लावलेली पण आहे. सकाळीच आमच्याच इकडे शेजारच्या इथं आपलं शेतामध्ये म्हणजे विहिरीपाशी लावलेले सौर पॅनलचं अनुदान पण अनुदान भेटतं आणि काही आपले पैसे पण गुंतवावे लागतात वाटतं.
तुम्हाला दाखवते मी ते जरा लांबूनच, मी काही गेली नाही तिकडे जवळ, पण जावं म्हटलं. अजून ते बसवतच बसूच राहिलेली आहे. ते एवढं निवडून झाल्यावर ते भिजत घालते, इथून दाखवते. तू इथं खोदलं होतं ना काय, याच्यात मीठ आणि हळद टाकेल का? सकाळी मी पाईप लावायला गेली, म्हटलं याच्यामधून काय निघू राहिले काय नाही म्हटलं असं. आणि असं म्हटलं बाई पानं टाकून टाकून याला काही लईच बुरशी झाली का काय, हे पांढरं पांढरं दिसलं. नंतर का ध्यानात आलं, म्हटलं हिने मीठ आणि हळद टाकली असं. कालच सांग, कालच म्हणत होती ही. अरे ते सौर प सौर पॅनल आहे अक्का, ते बघ ते सौर पॅनलच आहे, मोटरीवर बसतात ते काय. मग ते त्या बाजूने तोंड का बरं केलंय हे पहा.
ते का ना असं मोठं वशी
मग ते लाईट लाईटीची गरज नाही, डायरेक्ट याच्यावरूनच मोटर चालू होती. तर हे पहा, हे सौर पॅनल आहे. अजून ते व्यवस्थित बसवत आहे, म्हणजे सकाळपासून चाललं आहे बसवायचं काम, पण अजून बसवायचं काम चालू म्हणजे कधी प ते कसं आता उभं करतील ते नाही माहिती, काही अंदाज नाही, मी काही तिकडे गेली नाही, आपल्या इथूनच आहे बघा. तर बऱ्याच जणांना काही काही शेतकऱ्यांना झालं आहे मंजूर, तर त्यापैकी आता हे पहिलं दिसू राहिलं इथं. काय म्हणते काका
कुठं काय?
तू?
हा काढायचा ना तो.
काय ही दुपारची गोळी का?
गोळी अरे बाई, गोळी घ्यायची आठवत नाही.
असं कसं आठवण नाही? हे कालच्या आहे का डॉक्टरच्या गोळ्या? आणि असं कसं आठवण नाही? सवय पडून जाते ना बरोबर.
आठवण होती
पण गेली लगेच घ्यायची.
पण नको एवढा पाठोपाठ नको असं एवढा.
हां, काय म्हणत होती?
कुठं ठेवलं ते मीठ? तुला काय त्या नुसतं उभं राहत.
उद्या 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 करू आपण सगळं. अजून त्याला राख बीक सगळं.
राख नाही बाई, आता काढलंय.
आ राख राख पण टाकायला सांगेले त्यांनी.
कुठून आणायचं राख नाही.
अगं राख नाही का मग ते की जाळलं नाही का पहिलं?
त्याला दिलं.
हां, आ याला दिलं?
हा, त्या दिवशी.
कधी दिलं ग? मग आता कोणतं नारळ?
ते दोन मधले.
मग त्याच्यातलं पहिलं एकच दे ना,
लय अडचण आहे बाई तिथे.
त्याच्यावर नाही टाकायचं का? त्याच्यात राख पण सांगेले त्यांनी. तू काय अशी करते काय ना?
कुठून आणायची बाई राख?
ते काय राख आहे ते आपण जाळलं ते.
चाला राख ती राख चालत.
मग त्याला काय, मग कोणती राख चालते त्याला? काही लाकडाचीच पाहिजे असं काही नाही.
हम्म, गौरीची राख खताची.
चला, अक्का नारळाच्या झाडाला आहे ना जे सांगितलं होतं ना आपण इंजेक्शन वगैरे दिलं होतं, <coughs> तर आता तिथं काय करू राहिली ती मीठ आणि हळद टाकू राहिलेली आहे. आणि किती महिन्यातून द्यायला लावलेलं आहे अक्का?
हां, तो व्हिडिओ बघ पुन्हा, त्याच्यात सांगेले मग सांगेले त्याच्यासाठी तर मग मी बनविते व्हिडिओ.
तो कोण आणला तिथे नाही.
हे असं लक्षात राहत नाही, मग काय करावं. ते गवत काढून घे ना पहिलं, थांब ना, थांब जरा थांब. हे ते एवढे नाही पटापटा नाही व्हायचं.
कोणी खोदलं?
मी
ये ना घेऊन पुन्हा ठीक आहे इथं.
चला आता मी हे ते घेते खोदू ना, धर बरं असं व्हिडिओ बंद नको करू नाही तर तू लय बंद करती, लांब होई.
मुळ्या पण
मग मुळ्यांनाच जाय जायला पाहिजे म्हणे, मुळ्या काय ते काही लगेच कलंडल का? तू तू व्हिडिओ तर बघ ना, व्हिडिओत अशी काय करती, सगळीकडनं टाकायचंय ग ते गोल गोल करून. हं,
हम्म.
किती अडचण आहे बरं.
त्या झाडाला तर लय अडचण. येडं एवढं खोल नको करू, मुळ्या तुटते.
अगं खाली खोलपर्यंत राहते, मग मुळ्यांनाच द्यायचंय ना. तू उभे राहून काढ.
ऐ ग देव,
पायावर किती जोर आलं, मला जायचं किती जोर आलं तर दिसते ना.
देते मुळ्या तुटल्या.
इथं खत खत जीव जाऊ राहिलंय, मुळ्याचं पडले मुळ्या खूप.
या झाडाला एका बाजूनच देता येईल, एकूण कोर पडे अर्ध.
तुला शिकवेल ना मी,
फक्त ते खोदी तिथे दिसतंय.
ते बंद असल्यावर दिसत.
बस आता, बस बस बस, नको.
तर आकाला दिलं एक खोदून, आता त्याच्यामध्ये हळद टाकते, सगळीकडे चौबाजूनी टाका. हात घाल ना असा,
पिवळं वय
मग होऊ दे की हात धुता येते. टाकाश पिवळ्यानी नटलं बाबा, हळदीनी नटलं बाबा हे नारळाचं झाड. आता टाकायचं आहे. राख पण सांगेल ती राख टोकरीवर घेऊन ये आहे ती.
जाऊ दे बाई, मला नाही दगदग, मी येतो आज.
मग काय तू करू राहिली बरं, मग करायचं तर सगळं करायचं.
तो चाललं तर काम सांगायचं, एक हे करल ते कर.
त्यांनी राख पण सांगेले, खोदून दिलं ना मी. असं कुठं असतं का?
ते पडलं होतं ते तसंच पडन म्हणून मी म्हणलं चला टाकून.
हम्म. राख टाका का राखा, राखीशिवाय नाही सांगितलं त्याने, राखचा पण सांगेल.
राख नाही बाई, जाऊ दे मग.
अगं तू जाळेल ती के पानांची राख.
आले तर येईन गाड्या बाई पिंगते, मी जाईना राखा नाही त्याच्यावर पानही पडेल.
बाई काही खरं नाही बाई, तू जाईना आणि मी जाईना, व्हिडिओ कोण काढीन मग? मी जाईना तू जाईना. दिली फक्त राय हेच मीठ आणि हळद टाकून. किती बाई या जीवावर यावं ग. चला
सांगायला सांगितलं मला.
त्या माणसाने सांगितले म्हणून म्हटलं.
ते तिकडून टाकच्या कोपऱ्यात.
बाय बाई आता जा ना तू तिकडे सरक की, जा बरं कर. काय एवढं एवढंच इकडे सरकायला जीवावर आलं तिच्या, काय खरं नाही. आणि मोठं क घेऊन आली खुरपा सारा घ्यायला करायला त्याच्यात. मग आता ते दुसरं कधी द्यायचं लगेच?
हम्म.
हा
हा ना. ते काय अर्ध याच बाजूने जाईल.
चला आता पहिलं तर खोदलं, आता हे दुसरं जे नारळाचं झाड एक राहिलेलं आहे उरलेलं एकच त्याला द्यायचं आहे.
हे असं करायचं.
ही सगळी अडचण काढायला पाहिजे तेव्हा कुठं. मग मी म्हटलं होतं खोदून घ्या सगळं छान. चला आज नारळाच्या झाडांना आपण काय दिलेलं आहे, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. तशी राख पण टाकायची होती पण आका म्हणे जाऊ दे मला नाही जायचं, मला आलं जीवावर, मग ते रद्द झालं. आता राख पुन्हा कधीतरी टाकूया, जेव्हा साचेल तेव्हा तेव्हा पुन्हा खोदू आणि टाकून देऊ. आता ही मीठ एवढं एवढंच त्यांनी तीन किलोचं मीठ सांगेल. चला मग अशा पद्धतीने आपण हे दिलेलं आहे टाकून झाडांना.